हॅलो फ्रेंड्स, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुन रूममध्ये आलेला असतो तेव्हा सायली त्याला कुठे दिसत नाही. तेव्हा तो रूममध्ये सगळीकडे शोधतो. मग तो रूमच्या बाहेर जाणारच असतो, इतक्यात सायली दारापाठीमागून त्याला आवाज देते. मग ती अर्जुनच्या समोर येते. तेव्हा तिने फॅशनेबल ड्रेस आणि उंच टाचेचे सँडल घातलेली असते आणि खूप मेकअप केलेला असतो. तेव्हा तिला नीट चालताही येत नसतं. अर्जुन तिला बघून म्हणतो, काय हे केलंय अवतार तुम्ही? मित्रांनो, अर्जुन सायलीवर खूपच हसत असतो. तो म्हणतो, तुम्ही खूप फनी दिसताय, असं वाटतंय की वॉटर बॉटलला वर कोणीतरी झाकण जबरदस्तीनं बसवलंय. मित्रांनो, सायली स्वतःकडे बघत असते आणि अर्जुन मात्र हसत तिला म्हणतो, तुम्ही जे काही घातलंय ना ते खूप कॉमेडी वाटतंय. सायलीला मात्र हे ऐकून खूपच वाईट वाटतं. ती सँडल काढून घेते आणि म्हणते, मी कपडे बदलते सर. तेव्हा अर्जुन सायलीचा हात हातात पकडतो. तेव्हा सायली थांबते. आता मात्र दोघेही एकमेकांकडे बघत असतात. मग अर्जुन सायलीला खाली बसवतो आणि तिला विचारतो, मला सांगा हा ड्रेस, सँडल आणि मेकअप हे कुठून आणलं सगळं? तर सायली म्हणते, सर मी सगळं विकत घेतलं. अर्जुन म्हणतो, तुम्ही या सगळ्यांवर एवढा खर्च केलात? सायली, मला तर अजूनही विश्वास बसत नाही. म्हणजे तुमच्या मनाने तुम्हाला परमिशन दिली? मला खात्री आहे सायली, तुमच्या मनात हे खरेदी करताना खूप गोंधळ उडाला असेल ना? तर सायली म्हणते, हो. तर अर्जुन म्हणतो, मग तरी पण तुम्ही असं का केलं आणि कशासाठी? तर सायली म्हणते, कारण मला पण इतर मुलींसारखं मॉडर्न दिसायचं होतं. हल्लीच्या मुली असेच कपडे घालतात ना, मला पण त्यांच्यासारखं चटपटीत व्हायचं होतं. तर अर्जुन म्हणतो, पण हे का करायचं होतं तुम्हाला? तर सायली म्हणते, मला ना एकतर या सगळ्यांची सवय नाही, म्हणून हे मला शोभतही नाही. मित्रांनो, तेव्हा अर्जुन हसतो आणि म्हणतो, शोभणं लांबची गोष्ट आहे, ते ना शेतामध्ये असतं ना बुजगावणं, त्याच्यासारखं दिसतंय, कॉमेडी आणि हॉरर एकत्र झाल्यासारखं. तर मित्रांनो, सायली खूप रडत असते, तिला खूप वाईट वाटत असतं आणि अर्जुन हसत असतो. मग सायली उठते आणि म्हणते, मला कळलं, मी इतर मुलींसारखी मॉडर्न नाही दिसू शकत. पण अर्जुन म्हणतो, हीच गोष्ट आहे इतर मुलींपेक्षा वेगळं बनवते, स्पेशल बनवते तुम्हाला. त्या मुली मॉडर्न आहेत तर असू देत, पण त्या कधीही मिसेस सायली बनू शकत नाहीत. मित्रांनो, अर्जुन सायलीला समजावत असतो. तो म्हणतो, त्या मॉडर्न मुली 1.5 लाखाचा ड्रेस घेतील, पण त्यात तुमच्यासारख्या लाखोंची स्माईल कशी आणतील? मित्रांनो, अर्जुन समजावत असताना सायलीला खूप बरं वाटत असतं, ती खूप खुश होते. त्यावेळी अर्जुन म्हणतो, सायली, त्या मुली हाय हील्स घेतील, पण तुमच्या डोळ्यातील जे इनोसन्स आहेत ना, त्या कुठून आणतील? मग सायली अर्जुनकडे बघून लाजते. अर्जुन म्हणतो, अशीच तुम्ही जेव्हा मान तिरकी करून स्माईल देताना, ही स्माईल कुठल्याही पार्लरमध्ये विकत नाही घेता येत. तुमचा साधेपणा फक्त तुमचाच आहे मिसेस सायली, तोच तुम्हाला युनिक बनवतो. तुम्हाला माहीत आहे तुमच्यामध्ये हे सौंदर्य कुठून येतं? तुम्ही तुमच्यासाठी विचार न करता इतरांचा विचार करता ना, तिथून येतो हा. स्वतःच्या माणसांसाठी तुम्ही जेव्हा तुमच्या जीवाची पर्वा करत नाही ना, तेव्हा तुम्ही जगातील सुंदर मुलगी असता. आणि तुमचं सौंदर्य हे ड्रेस, सँडेल, मेकअप यावर अवलंबून नाही सायली, कारण तुम्ही आतून सुंदर आहात. तुमचं मन खूप स्वच्छ आणि सुंदर आहे. तुमच्यातील हे सौंदर्य कधीही घालवू देऊ नका. मित्रांनो, अर्जुन बोलत असताना सायली अर्जुनकडे बघत असते. अर्जुन म्हणतो, तुम्हाला माहीत आहे का, भिंतीवर लावलेलं फुलाचं चित्र आणि झाडावरचं नॅचरल फुल आहे ना, यामध्ये जो फरक आहे तो तुमच्यात आणि इतर मुलींमध्ये आहे. मित्रांनो, अर्जुन सायलीला खूप छान समजावत असतो तेव्हा सायली रडत असते. त्यावेळी अर्जुन सायलीचे डोळे पुसत असतो. तेव्हा अर्जुन म्हणतो, सायली तुम्ही किती स्टुपिड वागत होता माहीत आहे का तुम्हाला? तुम्ही इतक्या गोड आहात ना, कोणीही तुमच्या प्रेमात पडेल. तेव्हा सायली अर्जुनकडे बघून लाजत असते. इतक्यात अर्जुनला कोणाचा तरी कॉल येतो. मग अर्जुन बाहेर जातच असतो. एवढ्यात सायली पाठीमागून म्हणते, आणि तुम्ही? हे ऐकून अर्जुन लगेच थांबतो आणि काय असं विचारतो. मग सायली इकडे तिकडे बघते, लाजते आणि म्हणते, कुठे काय, काय नाही. आता मित्रांनो, अर्जुनला तर समजलेलं असतं की सायलीला काय म्हणायचं आहे ते. तो मनातल्या मनात म्हणतो, तुम्ही मला विचारलं की मी तुमच्या प्रेमात पडेल का? आणि सायली हे ऑलरेडी झालं आहे आणि ते सांगायची हीच करेक्ट वेळ आहे. आता मित्रांनो, मग अर्जुन सायलीजवळ येतो आणि म्हणतो, सायली मला तुम्हाला खूप इम्पॉर्टंट काहीतरी सांगायचं आहे. मित्रांनो, मग अर्जुन सायलीचे हात त्याच्या हातात घेतो आणि म्हणतो, सायली तुम्ही माझ्या आयुष्याचा खूप महत्त्वाचा भाग झाला आहात. मी तुमच्या प्रेमात पडलो आहे. हे ऐकून सायली अर्जुनला रागाने म्हणते, अर्जुन सर तुम्ही भानावर तर आहात ना? असे विचार तुमच्या डोक्यात आलेच कसे? आपलं नातं फक्त कॉन्ट्रॅक्टने बनलं आहे. मित्रांनो, मग सायली रागाने कपाटातील बॅग घेते. अर्जुन सायलीला समजवण्याचा प्रयत्न करतो पण सायली काही त्याचं ऐकत नसते. तेव्हा सायली म्हणते, सर आपण अग्निसमोर विधिवत लग्न केलं होतं आणि तो एक कॉन्ट्रॅक्टचाच भाग होता आणि त्या क्षणी आपण घटस्फोटाच्या कागदावर पण सह्या केल्या होत्या, हे विसरलात का अर्जुन सर? आणि घटस्फोटाचे कागद अजूनही आपल्याकडे आहेत, ते आपण कोर्टाकडे सादर केले नाहीत, त्यामुळे त्यातील सगळे नियम व्हॅलिड आहेत. कॉन्ट्रॅक्टमधील नियम अटीतटी तुम्हीच लिहिल्या होत्या ना? अर्जुन सर, त्यातील एक महत्त्वाची अट सांगते, आपल्यामधील व्यवहार आणि लग्नाच्या काही गोष्टी कॉन्ट्रॅक्टपुरत्या मर्यादित राहतील. आपल्या मनात प्रेमाच्या भावना कधीही निर्माण होऊ शकत नाहीत. जर एका जरी व्यक्तीबरोबर हे असं झालं तर दुसरी व्यक्ती तिथून निघून जाऊ शकते. आता आठवलं का, आपण दोघेही अजूनही आपल्या कॉन्ट्रॅक्टमध्ये बांधून आहोत.
आणि तुम्ही खूप मोठी चूक केली आहे आणि मी अशा परिस्थितीत इथे नाही राहू शकत, त्यामुळे मी निघते. त्या घटस्फोटाच्या कागदांवर तारीख टाकून हे कॉन्ट्रॅक्ट कायद्याने संपवूया. तर मित्रांनो, अर्जुन सायलीला खूप समजावत असतो. तो म्हणतो, माझ्या फिलिंग्स त्या कॉन्ट्रॅक्टच्या पलीकडच्या आहेत सायली, प्लीज समजून घ्या ना. सायली म्हणते, तेच ना, किती विश्वासाने मी राहायला आले होते या घरात. मधुभाऊंसाठी मी हे नातं सहन करत होते, पण आता तुम्ही बदललाय हे माझ्यासाठी खूप धोक्याचं आहे. त्यामुळे मी इथं राहू नाही शकत. या घरातून आणि तुमच्या आयुष्यातून मी कायमची निघून जाते. मित्रांनो, मग सायली बॅग घेऊन रूमच्या बाहेर जाते. तेव्हा अर्जुन तिच्या मागे मागे जात असतो आणि सायली ऐका ना, जाऊ नका ना असं म्हणत असतो. मित्रांनो, हे सगळं घडलेलंच नसतं, हा अर्जुनचा भास असतो. सायलीला प्रपोज केल्यानंतर सायली असं रिॲक्ट होईल असं त्याला वाटत असतं. अर्जुनला गप्प बसलेलं बघून सायली म्हणते, सर कुठे हरवला आहात? मग अर्जुन भानावर येतो आणि सायली घरातून रागाने चिडून गेली आहे हा त्याचा भास होतो हे त्याला कळतं. अर्जुन मनातल्या मनात म्हणतो, मी खूप घाई करतोय का? जोपर्यंत आम्ही घटस्फोटाचे पेपर जमा करत नाही तोपर्यंत आमचा कॉन्ट्रॅक्ट लीगल व्हॅलिड आहे. त्यात मी इमोशन्स आणल्या तर मिसेस सायली खरंच जाऊ शकतात आणि प्रेमात फक्त मी पडलोय, त्या कुठे पडल्यात? मित्रांनो, सायलीही त्याच्या प्रेमात आहे हे त्याला अजून समजलेलंच नसतं. आता इकडे जेलमध्ये महिपती बसलेला असतो. तेव्हा शेवडे कॉन्स्टेबल महिपतला साक्षीने दिलेले पैसे आणि मोबाईल पाकिटातून देतो आणि सांभाळून घ्या नाहीतरी मला अडचणीत आणाल असंही म्हणतो. हे ऐकून महिपत म्हणतो, अहो तुम्ही प्रॉब्लेममध्ये नाही आला तर मी पण नाही येणार, समजते मला, याची मी काळजी घेईन. मग शेवडे कॉन्स्टेबल जातात तेव्हा महिपत मनातल्या मनात म्हणतो, साक्षी थोडं तरी बापाचं शिकली, आता इथं बसून मी बोटं नाचवीन आणि बाहेरचं जग मला हवं तसं नाचेल. मित्रांनो, आता परत महिपतचं कारस्थान सुरू होणार. आता तिथून शेवडे कॉन्स्टेबल जातच असतात. इतक्यात दुसरे कॉन्स्टेबल येतात आणि त्याला विचारतात, तुझी ड्युटी झाल्या ना रे, मग इथे काय करतोयस? तेव्हा शेवडे कॉन्स्टेबल म्हणतात, ते साहेबांना भेटायचं होतं रे म्हणून आलो होतो. आता इकडे सायली अर्जुनला म्हणते, अहो कसला विचार करताय? तर अर्जुन म्हणतो, कामाचा विचार करतोय, ते आता फोन आला होता ना त्याचा. तर सायली म्हणते, अहो तुम्ही आज जे काही बोललात ना ते सगळं मी कायम लक्षात ठेवेन. मग अर्जुन मनातल्या मनात म्हणतो, आणि मी जे बोलू शकलो नाही ना ते कदाचित तुम्हाला कळणारच नाही सायली. मित्रांनो, मग अर्जुन बाहेर निघून जातो. तेव्हा सायली रूममध्ये एकटीच असते. ती अर्जुनचं बोलणं ऐकून ना खूप खुश झालेली असते. सायली स्वतःशीच हसत असते आणि लाजत असते. उद्याच्या भागामध्ये सायलीने ज्या दुकानातून ड्रेस खरेदी केलेला असतो ना त्या ड्रेसवर तिला गिफ्ट मिळालेलं असतं आणि ते गिफ्ट घरी येतं. मग हे समजतं अस्मिताला. मग काय नेहमीप्रमाणे अस्मिता सगळ्यांच्या समोर इश्यू करते. मग पूर्णाजी सायलीला काय म्हणतात ते उद्याच्या भागामध्ये बघू. आणि सायली मधुभाऊंनाही भेटायला जेलमध्ये गेलेले असते. बघूयात मग उद्याच्या भागामध्ये काय होतं ते. अशाच मालिकेंचे एपिसोड पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा.